मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
नये. जो संविधानाने दिलेला अधिकार आहे तो सगळ्यांनी गाजवला पाहिजे. यासाठी तहसील कार्यालयाच्या वतीने, त्याचबरोबर सावदा नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी पथनाट्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या दिवसापासून संविधान लागू झालेलं आहे त्या दिवसापासून जमिनीवर राहणारा व्यक्ती असेल, जमिनीवर चालणारा व्यक्ती असेल किंवा विमानात उडणारा व्यक्ती असेल, सगळ्यांना मतदानाचा सारखा अधिकार आहे. गरीब असो, श्रीमंत असो, सगळ्यांना सारखा मतदानाचा अधिकार आहे. महिला असो, पुरुष असो, जे अठरा वर्षाच्या वरतील आहेत सगळ्यांना सारखा मतदानाचा अधिकार आहे. आणि ही प्रगल्भ लोकशाही आपल्या भारताची आहे, आपल्याला संविधानाने दिलेली आहे. आणि मतदान म्हणजे एक लोकांचा महोत्सवच आहे. पूर्वी राजा हा राणीच्या पोटातून जन्म घेत होता, पण आता तो मतपेटीतून जन्म घेत आहे. एवढी मोठी प्रगल्भ लोकशाही आपल्याला संविधानाने दिलेली आहे आणि हा मतदानाचा अधिकार सगळ्यांनी गाजवायचा आहे. कोणीही यापासून वंचित राहणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाने आपल्याला योग्य वाटेल त्या उमेदवाराला मतदान करायचं आहे आणि आपल्या लोकशाही लोकशाहीला अजून अजून प्रगल्भ करायचं आहे. यासाठी विशेष जनजागृतीचा कार्यक्रम तहसील कार्यालयाच्या वतीने, नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. सादरकर्ती संस्था आहे लोकरंजन बहुउद्देशीय संस्था जामनेर.
स्वातंत्र्याचा गण आज गाईला, स्वातंत्र्याचा गण आज गाईला, स्वातंत्र्याचा गण आज गाईला, स्वातंत्र्याचा गण आज गाईला, गाईला.
स्वातंत्र्याचा गण, स्वातंत्र्याचा गण आज गाईला, स्वातंत्र्याचा गण आज गाईला.
या ठिकाणी सगळी मंडळी जमली तर संध्या मंडळीचं काय म्हणणं आहे?
होय. सांग कथा.
या ठिकाणी काय आपण कथा सांगायला आलो का?
नाही.
या ठिकाणी काय आपण ऑर्केस्ट्रा करायला आलो का?
नाही.
या ठिकाणी काय आपण तमाशा करायला आलो का?
नाही.
मग भाऊ, या ठिकाणी करायचं काय?
हो भाऊ, समोर जागा मोकळी दिसते, तेव्हा एक काम कर, तू मला पटक, मी तुला पटकतो, दोन दोन हात पटक नाटक आहे.
हा. हा. एवढंच काय? अरे एवढंच काय? आपल्या एस पी हे सुद्धा माझ्या एवढे शिकलेले नाही. एवढी भरतावली
सांग बरं भाऊ, नाव
एम फोर एम फोर
कधी निघतो मेल मेल नाही, ते आपले हो.
डिग्री नाव आहे.
आता एम ऐकलं, बी ऐकलं, बी, परंतु एम फॉर फेले पहिला ऐकतोय.
डिग्री कशी?
हो भाऊ, आम्ही पाय घातले. आम्हाला मराठी इंग्लिशमध्ये सांगू तू एम फॉर फेल ही होय.
मग अरे विस्फोटून सांगू, विस्फोटून नाही. आता मग एम म्हणजे रे?
एम म्हणजे
अरे एम म्हणजे मराठी, मराठीचा शॉर्ट फॉर्म घेतला का?
एम म्हणजे मराठी.
फोर म्हणजे चौथी, म्हणजे फोर म्हणजे मराठी. महत्व कार्यक्रमात आज आपण या जमलेलो.
होय.
आज लोकसभेची त्या अनुषंगानं प्रत्येक नागरिकाचं बजावलं पाहिजे, मतदान झालं पाहिजे. त्यासाठी हा लोकशाहीचा जो बहुत आहे हा जास्तीत जास्त प्रमाणात लोकांचे पसंत आणि जास्तीत जास्त टक्केवारी मतदाराची लोकसभा मतदार झाली. हा, काय राजा हा राजा मोठा जन्म होता, पण संविधानाने या हा पेटून जन्म व्हायला लागलेला आहे. त्यामुळे आम्हाला मत आहे आपण मतदान करणं, कारण त्यामुळे रोडावरचा माणूस, रस्त्यावरचा माणूस आहे, त्याला सुद्धा काय त्याला एक आता अधिकार.
आज आपण बघितलं की अत्यंत मोलाचा संदेश देणारा पथनाट्य पथनाट्य कलाकारांनी सादर केला. मी तालुका प्रशासनाच्या वतीने त्यांचे मनस्वी आभार मानतो, कारण की आपल्याला स्वीप ऍक्टिव्हिटीज घ्यायचे निर्देश आहे. मतदानाची टक्केवारी जी आहे ती कमी न होता ती नेहमी वाढलीच पाहिजे असा आपला भर आहे. आपल्याला माहीतच आहे की आपला तेरा मेला इलेक्शन आहे, मतदानाचा हक्क जो आहे आपल्याला तो बजवायचा आहे. जसं आता पथनाट्य कलाकारांनी एक खूप चांगला संदेश दिला की जो राजा आहे तो मतपेटीतून यावेळेस जन्म घेणार आहे, म्हणजे तो राणीच्या पोटातून न घेता मत आपल्याला हे हा जो लोकशाहीचा उत्सव आहे तो देत आहे. त्याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारे त्यांनी संदेश दिलेला आहे. मी पुन्हा आपला सर्वांना तालुका प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की आपला जो मतदानाचा हक्क आहे तो आपण नक्कीच बजवावा आणि कुठल्याही भूलथापांना किंवा आमिषांना बळी पडू नये. आणि कुठे जर असं आपल्याला आढळून आलं की आचारसंहितेचा भंग होतोय तर कृपया सी व्हिजिल ॲप आहे किंवा तहसील कार्यालय कंट्रोल रूम आहे, तिथे कृपया आपण संपर्क साधावा हे मी आपल्या सर्वांना विनंती करतो व आपली रजा घेतो. धन्यवाद.
त्याचबरोबर संपूर्ण तहसील कार्यालयाचे कर्मचारी, त्याचबरोबर आमच्या सावदा नगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले आणि एवढ्या उन्हात सवळ्या सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आपल्यापर्यंत जो मेसेज पोहोचलेला आहे, संदेश पोहोचलेला आहे, तो इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवा, कारण मतदान करणं प्रत्येक नागरिकाचं एक कर्तव्य आहे. मूलभूत कर्तव्यांमध्ये ते आपल्याला संविधानात दिलेलंच आहे. आणि तहसीलदार साहेबांनी अतिशय चांगली योजना राबवलेली आहे की बाजाराच्या दिवशी बाजारा बाजारात जाऊन किंवा खेड्यापाड्यात जाऊन आपला मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे, निर्भीडपणे मतदान केलं पाहिजे आणि आपला विवेक शाबूत ठेवून आपण मतदान केलं पाहिजे. यासाठी हा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम सरांनी या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी सुरू केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार सुद्धा मानतो. आणि आमच्यासारख्या छोट्या कलावंतांना आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने ऐकून घेतलं त्याबद्दल आप-, आपले आभार मानतो. जाता जाता एक छोट्याशा कलावंतांची ओळख करून देतो. माधव काका सुरवाडे, नारायण दादा लोहार, शिवाजी भाऊ डोंगरे, मी संतोष सराफ.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.